Alibag Wadkhal राष्ट्रीय महामार्ग आता चकाचक होणार आहे. या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी 22 कोटी 14 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. तत्पूर्वी या रस्त्यावरील खड्डे भरण्यात येणार आहेत. या महामार्गाचं चौपदरीकरण व्हावं यासाठी अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आग्रही असून शनिवारी विधानसभा अध्यक्ष, राज्यमंत्री यांच्यासह ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेणार आहेत. पनवेलपासून वडखळपर्यंत अर्ध्या तासात सुसाट येणाऱ्या अलिबागकरांना वडखळ ते alibag हा प्रवास जिकरीचा ठरत आहे. रस्त्यात पडलेले खड्डे आणि रस्त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त वाढलेली वाहन संख्या, त्यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. ही कोंडी फुटावी यासाठी अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. याबाबत बुधवारी विधिमंडळात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या दालनात या संदर्भातील बैठक पार पडली. या बैठकीला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार महेंद्र बालदी, माजी आमदार सुभाष पाटील, आस्वाद पाटील उपस्थित होते. alibag वडखळ राष्ट्रीय महामार्ग हा सुरुवातीला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे होता. आता हा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलाय. मात्र हस्तांतरणाची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याचं कारण देत दोन्ही यंत्रणांकडून रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केलं जात होतं. महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत होता. त्यामुळे रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करा आणि चौपदरीकरणासाठी फेरप्रस्ताव सादर करा असे निर्देश यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाला दिले. केंद्र सरकारच्या रस्ते आणि परिवहन राज्य मंत्रालयानं यावर्षीच्या वार्षिक कार्यक्रमात या रस्त्याच्या दुरुस्ती कामाला प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरी दिली असून निविदा प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. 22 कोटी 14 लाख रुपयांच्या कामाचा ठेका देवकर अर्थमूव्हर्स या कंपनीला देण्यात आलाय. पावसाळ्यानंतर डांबरीकरणाची प्रक्रिया सुरू होणार असल्याचं यावेळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर पावसाळ्यातील खड्डे भरण्यासाठी 28 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. खड्डे भरणे आणि रस्ता दुरुस्तीची कामं लवकरच सुरू होणार आहेत अशी माहिती विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे alibag वडखळ महामार्गाचा प्रश्न लवकरच मार्गी लागण्याची चिन्ह दिसत आहेत.
खरं तर कारण अतिशय महत्त्वपूर्ण रस्त्यासंदर्भात म्हणजे वडखळ alibag जो रस्ता आहे त्याची आत्ताची दुरवस्था अतिशय खराब आहे आणि म्हणून सगळ्यांची आग्रही मागणी होती की त्या रस्त्याचं चौपदरीकरण व्हायला पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. त्या संदर्भात मंत्री महोदय शिवेंद्रराजे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विधिमंडळाचे अध्यक्ष नार्वेकर साहेब यांच्या दालनामध्ये मिटिंग झाली. त्या ठिकाणी माजी आमदार पंडित पाटील देखील हजर होते. खरं तर रस्त्याची आत्ता अवस्था बघितली असताना त्याला 28 लाख रुपये निधी हा दुरुस्तीला आलेला आहे आणि त्याचं जे टेंडर आत्ता मागच्या महिन्यात झालेलं आहे त्याची कॉस्ट आहे 330 कोटी रुपये. पण आमचा आग्रह मागणी आहे की तो रस्ता चौपदरी व्हायला पाहिजे, कारण देशातनं किंवा राज्यातनं जिल्ह्यातनं अनेक पर्यटक त्या ठिकाणी येतात आणि अलिबागकडे जाणारा जिल्ह्याचा मुख्यालय alibag असल्यामुळे हा एकमेव मार्ग आहे आणि तो मार्ग चौपदरी असला पाहिजे, जेणेकरून येणारे पर्यटक असतील, वाहनं असतील त्यांना अडथळा होऊ नये. आजची परिस्थिती बघितली तर लगभग 4 किलोमीटरची लाईन लागते, 2-2 तास वेटिंग करावं लागतं आणि मग येणारा पर्यटक पुन्हा त्याच्याकडे येत नाही आहे. आणि मग जनतेच्या आग्रही मागणीसाठी तो रस्ता चौपदरी होण्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये शनिवारी दिल्ली येथे आदरणीय गडकरी साहेबांच्या उपस्थितीमध्ये ती मिटिंग घेतली जाणार आहे आणि त्या मिटिंगमध्ये विशेष बाब निधी, खास बाब निधी त्याला आम्ही प्राप्त करून घेणार आहोत. याचं कारण असं आहे की त्या रस्त्याचं 2014ला जेव्हा अवलोकन झालं तेव्हा त्याची किंमत होती लँड ॲक्विजिशन 900 कोटी अबाव आणि ॲक्च्युली खर्च होता 800 कोटी रुपये रस्त्याला आणि हा ताळमेळ कुठे जमत नव्हता. म्हणून आजच्या एकंदर याच्याप्रमाणे बघितलं असताना दिल्लीमध्ये जाऊन गडकरी साहेबांची संबंधित मंत्री, अध्यक्ष आम्ही सगळे जाऊन त्याला खास बाब म्हणून त्या रस्त्याला विशेष बाब निधी घेऊन येणाऱ्या काळामध्ये चौपदरी रस्ता कसा होईल या संदर्भातला प्रयत्न निश्चित करू.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.